मोक्का कारवाई केल्यानंतर गेल्या 10 महिन्यापासून फरार असलेल्या टोळी प्रमुखास पकडण्यात हडपसर पोलिसांना यश आले आहे. सूरज उर्फ चूस बाळू मोहिते असे या टोळी प्रमुखाचे नाव आहे. तक्रार दिल्याच्या रागातून 15 जणांच्या टोळक्याने वैदुवाडी येथील एकाच्या घरावर हल्ला करून परिसरातील वाहनांची व दुकानांची तोडफोड केली होती. तसेच हातातील शस्त्राने वार करून सूरज उर्फ चूस मोहिते याच्या टोळीने परिसरात दहशत माजवली होती. तत्कालीन पोलीस आयुक्त रितेश कुमार यांची जानेवारी 2024मध्ये सूरज मोहितेसह 15 जणांच्या टोळीवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली होती. या कारवाईतील 9 जणांना पोलिसांनी अटक केली. 5 अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतले होते. सूरज मोहिते हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झाला होता. तो मिळून येत नव्हता. त्याच्या राहत्या पत्त्यावर वेळोवेळी तसेच इतरत्र मिळालेल्या माहितीच्या आधारे शोध घेतला असताना तो मिळून आला नव्हता. आरोपीविषयी कोणतीही उपयुक्त माहिती मिळून येत नसताना हडपसर तपास पथक अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, तपास पथक अंमलदार अतुल पंधरकर, अमित साखरे, तुकाराम झुंजार यांच्या पथकाने कौशल्यपूर्वक आरोपीची माहिती गोळा करून त्याला 19 सप्टेंबर रोजी अटक केली. न्यायालयाने त्याची 23 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख तपास करीत आहेत.